नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने त्रिकोणाची रचना केली आणि या रचनेमध्ये एकूण 4 त्रिकोण तुम्हाला दिसतील बघा. तर हे जे त्रिकोण आहेत बघा, ते सर्व लहान मोठ्या आकाराचे आहेत. एकूण 4 त्रिकोण या रचनेमध्ये तुम्हाला दिसतील. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या 4 त्रिकोणाचे 3 त्रिकोण आपल्याला तयार करून दाखवायचे आहेत. आणि हे 3 त्रिकोण तयार करत असताना या रचनेमधील केवळ 3 काड्यांची जागा आपल्याला बदलायची, म्हणजे काड्या उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि 4 त्रिकोणाचे 3 त्रिकोण तयार करून दाखवायचे. तर समजलं सर्वांना काय करायचंय? तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी इथं सर्व विद्यार्थी जमा झालेत. बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करते. तर सर्वात पहिल्यांदा रुपाली प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं रुपाली, 3 काड्यांची जागा तुला बदलायची आणि 4 त्रिकोणाचे 3 त्रिकोण तयार करायचेत. रुपालीने 2 काड्या उचलल्यात. आता कुठे ठेवते बघू आपण त्या. तिसरी सुद्धा काडी रुपालीने उचलली बघा. याच्यामध्ये एकही काडी शिल्लक ठेवायची नाही बरं का, सगळ्या काड्यांचा वापर झाला पाहिजे याच्यामध्ये. हा, एक काडी रुपालीने ठेवली आहे बघा, दुसरी सुद्धा ठेवली आहे आणि तिसरी सुद्धा ठेवली. आता किती त्रिकोण झालेत मोज बरं रुपाली?
5.
5 झालेत आणि 2 काड्या शिल्लक सुद्धा राहिल्यात, आहे का नाही? आपल्याला केवळ 3च त्रिकोण या आकृतीमध्ये तयार करायचे आहेत आणि एकही काडी शिल्लक ठेवायची नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता रुपालीचा. यानंतर आता पुढची विद्यार्थिनी आहे ऋतुजा. तर बघू आता ऋतुजा काय करते. चल ऋतुजा. ऋतुजाने 2 काड्या उचलल्या, तिसरी सुद्धा उचलली आहे. आता कुठे ठेवतीये बघू आपण ऋतुजा. एक काडी ठेवली ऋतुजाने, दुसरी सुद्धा ठेवली आहे आणि तिसरी सुद्धा ठेवली आहे. तर या आकृतीमध्ये भरपूर त्रिकोण तयार झालेत. किती झालेत माहिती आहे का ऋतुजा?
6.
6 त्रिकोण झालेत. आपल्याला केवळ 3 त्रिकोण तयार करायचे आहेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता ऋतुजाचा. ऋतुजाने थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र आपल्याला या आकृतीमध्ये 3च त्रिकोण तयार करायचे आहेत. हे त्रिकोण लहान मोठे असले तरी चालतील बरं का. आता पुढची विद्यार्थिनी आहे साक्षी. तर साक्षी बघू आता काय करतीये. केवळ 3 काड्या उचलायच्यात आणि 3 त्रिकोण आपल्याला इथं तयार करून दाखवायचे आहेत. साक्षीने 3 काड्या उचलल्यात. आता कुठे ठेवतीये बघू आपण. एक काडी ठेवली आहे साक्षीनं, दुसरी सुद्धा ठेवली आहे आणि तिसरी सुद्धा ठेवली आहे. मात्र इथं किती त्रिकोण तयार झालेत साक्षी?
6.
6. बर, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता साक्षीचा. थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला साक्षीने. पुढची विद्यार्थिनी आता राधा. तर राधा बघू आता काय करतीये. राधाने एक काडी उचलली आहे. अजून 2 काड्या राधाकडे शिल्लक राहिल्यात. दुसरी काडी सुद्धा राधाने उचलली आहे बघा. आणि तिसरी काडी सुद्धा राधाने उचलली आहे. तर याच्यामध्ये किती त्रिकोण तयार झालेत राधा?
5, 6,
6 त्रिकोण तयार झालेत. किती? 6.
6,
काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे राधा तुझा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. आता पुढची विद्यार्थिनी आहे बघा रितिका. तर रितिका बघू आता काय करतीये. रितिकाने एक काडी उचलली. रितिकाने दुसरी सुद्धा काडी उचलली आहे आणि तिसरी सुद्धा काडी उचलली आहे बघा रितिकानं. किती त्रिकोण तयार झालेत बरं रितिका?
4, 5,
5 त्रिकोण तयार झालेत. बरं, आपल्याला किती करायचे आहेत? फक्त 3च करायचे आहेत.
3,
काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे रितिकाचा. थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरची विद्यार्थिनी आहे बघा आता भाग्यश्री. भाग्यश्री बघू काय करते. भाग्यश्रीने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा उचलली आहे भाग्यश्रीनं आणि तिसरी सुद्धा उचलली आहे. किती त्रिकोण झालेत भाग्यश्री तयार?
3,
कोणते कोणते?
1, हे 2, 3,
आणि त्याच्या आतमधला एक. 4 त्रिकोण तयार झालेत. किती? 4. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता भाग्यश्रीचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. यानंतर आता बघा पुढची विद्यार्थिनी अनुजा. तर अनुजा बघू आता काय करते. केवळ 3 काड्या तुम्हाला उचलायच्यात आणि 3 त्रिकोण तयार करायचे. खूप सोपं कोड आहे, फक्त थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला याचं उत्तर सापडेल. अनुजाने 2 काड्या उचलल्यात. आता एक काडी शिल्लक राहिली अनुजाकडे.
ती सुद्धा अनुजाने उचलली आहे. किती त्रिकोण झालेत बघा आता,
3.
3 झालेत. पण बघा इकडं आकृती दुसरीच एक तयार झाली आहे का नाही? नुसते त्रिकोण झालेत का इथं? नाही. पण प्रयत्न खूप छान केला अनुजाने. बघा थोडंसं वेगळं केलंय, सर्वांपेक्षा वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय. छान प्रयत्न होता. पुढची विद्यार्थिनी आता भारती. भारती बघू आता काय करते. भारतीने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा काडी भारतीने उचलली आहे. बघू आता कुठं ठेवतीये तर. आणि तिसरी सुद्धा काडी उचलून भारतीनं ठेवली आहे. बघा आता इथं किती त्रिकोण झालेत रे भारती?
5.
6 त्रिकोण तयार झालेत. किती? 6. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता भारतीचा. आपल्याला केवळ 3च त्रिकोण तयार करायचे आहेत. हा, पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे संस्कृती. संस्कृती बघू काय करते तर. संस्कृतीने 1 आणि 2 दोन्ही काड्या उचलल्यात, दोन्ही काड्या ठेवल्यात. आता केवळ एक काडी संस्कृतीला ठेवायची आहे उचलून. बघू आपण कुठे ठेवतीये तर. तिसरी सुद्धा काडी संस्कृतीने उचलून ठेवली आहे. पण इथं मात्र 6 त्रिकोण तयार झालेत. किती?
6.
6. आणि एक काडी सुद्धा शिल्लक राहिली आहे. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता संस्कृतीचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. आता पुढचा विद्यार्थी आहे बघा अथर्व. अथर्व बघू आता काय करतोय. अथर्वने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आणि तिसरी सुद्धा उचलून ठेवली आहे. किती त्रिकोण तयार झाले रे अथर्व इथं?
6.
6 त्रिकोण तयार झाले. बरं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता अथर्वचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. यानंतरचा विद्यार्थी आता सोहम. सोहम बघू काय करतोय आता. केवळ 3 काड्यांची जागा बदलायची आणि 3 त्रिकोण तयार करून दाखवायचे सोहम. हा, सोहमने एक काडी उचलली, पण दुसरी सुद्धा उचलली आहे सोहमने काडी.
आता केवळ एकच काडी राहिली सोहम तुझ्याकडे आणि तिसरी सुद्धा काडी सोहमने उचलली आहे. मात्र इथं चार त्रिकोण तयार झालेत आणि एक वेगळाच आकार तयार इथं झाला आहे. काही हरकत नाही, छान प्रयत्न केला सोहमने. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. यानंतरचा विद्यार्थी आहे बघा आता विवेक. तर विवेक बघू आता काय करतोय. विवेकनं एक काडी उचलली, दुसरी पण उचलली आहे आणि तिसरी पण उचलली आहे. पण इथं चार त्रिकोण तयार झालेत आणि काड्यासुद्धा इथं शिल्लक राहिल्यात. काही हरकत नाही विवेक, छान प्रयत्न होता तुझा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरचा विद्यार्थी आहे बघा आता ओमकार. तर ओमकार बघू आता काय करतोय. ओमकारने एक काडी उचलली आहे, दुसरी सुद्धा उचलली आहे आणि तिसरी सुद्धा उचलली.
6.
तर इथं 6 ते 7 त्रिकोण तयार झालेत ओमकारची. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे ओमकार तुझा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरचा विद्यार्थी आहे बघा आता कृष्णा. तर कृष्णा बघू आता काय करतोय. कृष्णाने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली आहे आणि तिसरी सुद्धा उचलून ठेवली आहे. मात्र इथं 3 त्रिकोण तयार झाले नाहीत. काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. छान प्रयत्न केला कृष्णाने सुद्धा. यानंतरचा विद्यार्थी बघा आता यशपाल. यशपाल चल बरं बघू आता यशपाल काय करतोय. यशपालने एक काडी उचलली, दुसरी सुद्धा उचलली बघा आणि तिसरी सुद्धा उचलली. पण इथं 3 पेक्षा जास्त त्रिकोण तयार झाले. काही हरकत नाही, छान प्रयत्न यशपालचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. या खेळातील बघा आता शेवटचा विद्यार्थी आहे सोहम. तर सोहम बघू आता काय करतोय. सोहमला जमतंय का कसं बघू. जर सोहमला जमलं नाही तर मी याचं उत्तर तुम्हाला सांगणार आहे. सोहमने 2 काड्या सोबतच उचलल्यात, एक ठेवली आहे सुद्धा, दुसरी सुद्धा ठेवली आहे. आता केवळ एक काडी उचलायची बाकी राहिली आहे.
ती सुद्धा सोहमने उचलली आणि मध्यभागी ठेवली आहे. तर बघा इथं काड्या शिल्लक राहिल्या. आता त्रिकोण 4 झाले तयार. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे सोहमचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. तर इथं बघा सर्वांनी एक एक प्रयत्न करून बघितला. अजून कुणाला प्रयत्न करून बघायचा का रे? मी सांगू का मग याचं उत्तर? बरं चालतंय, ठीक आहे. तर मंडळी बघा या आकृतीमध्ये 4 त्रिकोण आहेत आणि या 4 त्रिकोणाचे मी 3 त्रिकोण तयार करणार आहेत. कोणत्याही 3 काड्या मी उचलणार आहे. तर बघा 1, 2 आणि 3 ह्या काड्या मी उचलल्यात. आता बघा मी कुठं ठेवतोय. तर बघा पहिली काडी मी इथं ठेवली आहे, दुसरी काडी इथं ठेवली आहे आणि तिसरी काडी या ठिकाणी ठेवली आहे. बघा या आकृतीमध्ये 1, 2 आणि हा मोठा तिसरा त्रिकोण तयार झालेला आहे. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.